मंडईमधून भाजी खरेदी करायची आणि दारोदारी जाऊन काय करायची ती त्या ठिकाणी विकायची. अशा पद्धतीनं तिची जीवनाची कालक्रमणा चाललेली होती. आणि ती कालक्रमणा करत असताना तिच्या जीवनामध्ये असा प्रसंग असायचा की ती काय करायची, बरोबर त्याच्यामधून चार आण्याची भाजी म्हणजे आठ आण्याची भाजी घ्यायची आणि आठ आण्याची भाजी घेतल्याच्या नंतर ती काय करायची, खरेदी केल्याच्या नंतर बरोबर आपल्या जीवनामध्ये दारोदारी जाऊन विकायची. त्याच्यावरती तिला काय व्हायचा, आठ आण्याचा फायदा व्हायचा. आठ आणे भांडवलासाठी ठेवायचे आणि आठ आण्यामध्ये घर प्रपंच चालवायचा. अशी कालक्रमणा चालली. एक दिवस तिचा मुलगा थोडासा मोठा झालेला आहे आणि मोठा झाल्याच्या नंतर एक दिवस एक फुगे विकणारा गृहस्थ समोरून चालला आणि त्याने सहज त्या ठिकाणी आवाज दिला, फुगे घ्या फुगे घ्या म्हणून आवाज दिला. मुलाने हट्ट धरला, आई मला एक फुगा हवा आहे. मुलाचा हट्ट आहे. आईने सांगितलं, बाळा हे बघ, आपली ती परिस्थिती नाही की जेणेकरून एक फुगा विकत घ्यावा. आपली जीवन जगण्याचे ददात आहेत बाळा, तू असा हट्ट धरू नको. पण राजहट्ट, बालहट्ट आणि स्त्री हट्ट याच्या पुढे कोणाचंही चालत नाहीत. शेवटी नाईलाज झाला आणि म्हणून त्या बाईने काय केलं, आपल्या आठ आण्याच्या भांडवलामधला एक आणा फुगा घेण्यासाठी दिला. भांडवल किती आण्याचं शिल्लक राहिलं? सात आण्याचं. सात आणे शिल्लक राहिले. दुसऱ्या दिवशी तिने व्यापार केला. व्यापार केल्याच्या नंतर तिची योजना होती दाम दुप्पट योजना, नाही का. सात आण्यावरती तिने काय केलं, सात आण्याची भाजी खरेदी केली आणि बरोबर चौदा आणे झाले बरं का, चौदा आणे. सात आण्याची भाजी खरेदी केली, चौदा आणे झाले आणि चौदा आणे झाल्याच्या नंतर त्याच्यामधून खर्चासाठी किती गेले, आठ आणे गेले. खाली किती आणे शिल्लक राहिले, सहा आणे शिल्लक राहिले. पुन्हा दुसऱ्या दिवशी व्यापार केला, सहा आण्यावरती बारा आणे मिळाले. बारा आणे मिळाले, परंतु खर्चासाठी किती गेले, आठ आणे गेले. किती आणे शिल्लक राहिले? आता तिसऱ्या दिवशी व्यापार केला, चारचे किती झाले, <clears throat> आठ झाले आणि आठच्या आठ आणे त्या ठिकाणी खर्च झाले. सांगा, भांडवलामधला एक आणा गेला तरी सुद्धा तिचं संपूर्ण भांडवल ठप्प झालं. तसं मानवी जीवनामधला एक क्षण जर आपल्या जीवनातला जर वाया गेला तर संपूर्ण जीवन आपलं रसातळाला जाऊ शकतं. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाने प्रत्येक क्षणाचा उपयोग करायचा. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायने आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणाचा सदुपयोग केला. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे,
गोविंदाचे पोवाडे. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे.
दिन रजनी हाची धंदा या नावाने सतत भगवान परमात्म्याचं चिंतन करायचं. सज्जनो, जीवनाचा सदुपयोग करत असताना जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांनी आपल्या जीवनामध्ये वारकरी संप्रदायाच्या अनुषंगाने असणाऱ्या सर्व प्रकारच्या साधना केल्या आणि ते साधना करत असताना आपल्या जी वाड वडिलांची असणारी चरण सेवा मिरासी जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांनी आपल्या जीवनामध्ये सांभाळली. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा,
माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे
राखिला दारवंता, उपवास पारणे राखिला दारवंता.
माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याची चरण सेवा जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांनी आपल्या जीवनात स्वीकृत केली. आणि ती चरण सेवा स्वीकृत करत असताना त्या चरण सेवेच्या मिरासीमध्ये एक महत्वपूर्ण साधन.